मंडळी, रासपूजन ही Khandesh मधली एक जुनी प्रथा परंपरा शे. लग्ननापूर्वी रासपूजन हे केलं जास. आज विकी भाऊना लग्नानिमित्त रासपूजनना कार्यक्रम शे. मंडळी, इतकी सुंदर आणि देखणी raspuja होती. आमना आयरे परिवारातल्या मावशीसने इतकी सुंदर आणि देखणी मांडणी करेल होती मंडळी, सगळ्यापेक्षा न्यारी, एकदम भारी, झकास, एकदम झकास.
Wow.
आता मावशीसनं नाव गिद ते भाऊजाईसले रागी, त्यासनी पण चांगली मेहनत घ्यायची मंडळी रासपूजनी सजावट करायले. आता भाऊजाईसनं नाव गिद ते पाहुण्या बाईसले रागी, पाहुण्या बाईसनी पण खूप मेहनत घ्यायची मंडळी रासपूजननी इतकी सुंदर मांडणी करायले, त्यामुळे सगळ्यांना धन्यवाद. मंडळी नमस्कार, DK khare Official या चॅनलवर सगळ्यांना स्वागत छे. लग्न कार्य म्हणजे एक शुभ कार्य रास आणि त्या शुभ कार्याने सुरुवात आपल्याकडे धान्याने पूजा करीसन करतस, म्हणजेच रासपूजन करीसन करतस. हा एक जुनी प्रथा परंपरा शे आपल्याकडे. तर आपला ज्या देवी देवता शेत, कुलदैवत, ग्रामदैवत, घरातील देव सगळ्यांनी या दिवस विधिवत पूजा केली जास. ज्या नवग्रह राहतस ते आपल्यावर कृपा करायला पाहिजे, आपलं मंगल कार्य निर्विघ्न पार पडायला पाहिजे म्हणून raspuja करतस. अशा समस्ये लग्न कार्यांना हा थोडक्यात पहिला टप्पा शे. कुटुंबातल्या सर्व गृहिणी एकत्र येतस आणि raspuja करतस. शुभ कार्याने हाई सुरुवात शे. देवी देवता, ग्रामदेवता यासले हाई कळावणं पडस, थोडक्यात निमंत्रण देणं पडस raspuja करीसन. आणि आपला जो देश शे हा शेतीप्रधान देश शे, कृषीप्रधान देश शे, त्यामुळे धनधान्याने पूजा करतस. तो एक प्रकारना संस्कार शे. raspuja ही फक्त पूजा नाही तर ती लग्न कार्याने सुरुवात शे. देवदेवता प्रसन्न राहायला पाहिजे आपल्यावर, म्हणून ही रासपूजन केलं जात. सप्तरंगाने अक्षता, वेगवेगळ्या रंगाने अक्षता या ठिकाणी महिला मंडळ तयार करायने तुम्ही हे पाहू शकता. मंडळी, प्रत्येक भागात ही प्रथा वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जास. तर आज ना जो व्हिडिओ शे तुमले कशा वाटना हे कमेंट करीसन सांगा. तुमना भागात रासपूजन कसे केले जास हे पण कमेंट करीसन सांगा. व्हिडिओले लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.